श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. गुरुवार हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केलेला आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचे गुरु म्हटले जाते, त्यांचा आशीर्वाद देखील प्राप्त करण्यासाठी गुरुवार हा दिवस अतिशय शुभ असतो. जो कोणी विधिपूर्वक पूजा करतो त्याच्या गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम प्राप्त होतात, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन हे सकारात्मक ऊर्जेने नेहमी भरलेले राहते. तसेच त्या व्यक्तीला कधीही आर्थिक संकटांना सामोरे जावा लागत नाही. कामाच्या ठिकाणी मान सन्मान हा वाढत असतो, तसेच दीर्घायुष्य प्राप्त होते आणि विवाहिक जीवनही आनंदी राहते. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने बृहस्पतीसह भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. फक्त 5 गुरुवार आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता. आपल्याला फक्त 5 गुरुवार हा एक उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. हा स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलं जे काही शिक्षण घेतात त्यामुळे त्यांना प्रगती मिळावी, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, मुलांना कोणतेही दोष लागू नये, मुलांवरती कोणतेही संकट अडचणी येऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. यासाठी आई वडील आणि मुलं दोघंही प्रयत्न करत असतात, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. जसे की शिक्षण घेणारी मुलं असतात ते भरपूर अभ्यास करतात, परंतु अभ्यास करूनही त्यांना परीक्षेमध्ये हवं तसं यश मिळत नाही.
किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही. परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काहीही आठवत नाही. तसेच जी मोठी मुलं असतात, भरपूर शिकलेले असतात, उच्च डिग्री असते, परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही. प्रयत्न करूनही त्यांना यश प्राप्त होत नाही. तसेच शिकलेली मुलं मुली असतात, परंतु त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही. किंवा घरामध्ये जी लहान मुलं असतात ती सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, उद्धटपणासारखी बोलतात. तसेच त्या मुलांना सतत दोष लागत असतात, यामुळे मुलं जेवण सोडून देतात, सतत किरकिर करत असतात. तर यासारख्या सर्व समस्या मुलांच्या दूर होण्यासाठी फक्त 5 गुरुवार हा दिवा आपल्याला मुलांसाठी लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकतात. मुलांच्या सर्व समस्या या 100% दूर होतील. घरातील मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तरीही हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. आता हा उपाय जर तुम्ही margshirsh महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात केली तर अतिशय उत्तम, कारण margshirsh हा महिना श्रावण महिन्यासारखाच अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये गुरुवारपासून तुम्ही हा उपाय जर केला तर याचा तुम्हाला खूप लवकर फळ प्राप्त होईल. जर शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून हा उपाय सुरू करू शकता. फक्त 5 गुरुवार आपल्याला सलग हा मुलांसाठी दिवा लावायचा आहे. ज्या गुरुवारपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहे त्या गुरुवारी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं अत्तर टाकायचं आहे किंवा गुलाबजल टाकायचं आहे. कंटिन्यू तुम्हाला 5 गुरुवार मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या 2 वस्तू टाकून तुम्हाला मुलांना स्नान घालायचं आहे. तसेच तुम्ही या 2 वस्तू घालून तुम्ही स्वतःही स्नान केलं तरीही चालेल, कारण जर तुम्ही हा उपाय मुलांसाठी करणार असेल तर त्याचा फायदा हा तुमच्या मुलांनाच होणार आहे. यामुळे तुम्ही ह्या 2 वस्तू टाकून स्नान केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. या गुरुवारच्या दिवशी हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे आणि पूजा करून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. आता मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. घेताना कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. जर तुम्ही अगोदर वापरलेली असेल तर स्वच्छ करून ती पुन्हा वापरा, परंतु फुटलेला दिवा अजिबात घेऊ नका. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालायचं आहे. ताई आमच्याकडे तूप नाही, मग तेल घालू का? तर नाही, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तूपच घालायचं आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात लावायचे आहेत. आता फुलवात ही देखील सर्वांनाच माहीत आहे, तर आपल्याला एक गोल फुलवात जी आहे तर त्या दिव्यामध्ये लावायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेच्या आपल्याला गूळ पोळ्या बनवायच्या आहेत. मग तुम्ही गव्हाचं कणिक मळून त्यामध्ये गूळ घालून पोळ्या लाटल्या तरीही चालेल किंवा तुम्ही जेव्हा कणिक मळणार आहे त्याचवेळी जर तुम्ही गुळाचं पाणी करून त्यामध्ये घालून त्याच्या पोळ्या बनवल्या तरीसुद्धा चालेल. पोळ्या किती बनवायच्या आहेत? तुम्ही 5 बनवू शकतात, 7 बनवू शकतात, 11 बनवू शकतात. जेवढ्या शक्य होईल तेवढ्या तुम्हाला गुळाच्या चपात्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 2 पिवळ्या रंगाची केळी घ्यायची आहेत. या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जायचं आहे, केंद्रात जायचं आहे किंवा मठात जायचं आहे. जर तुमच्या घराजवळ दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर हा स्वामींपुढे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ती 2 केळी त्याचबरोबर पोळ्यांचा नैवेद्य हा तिथे ठेवायचा आहे. स्वामींना तुम्हाला फुले अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा तिथेच ठेवायचा आहे. त्या पोळ्या तुम्ही घेऊन गेले होते तर त्या पोळ्या तुम्हाला तिथे मंदिरामध्ये येणारे जे कोणी भक्त असेल तर त्यांना प्रसाद म्हणून तुम्हाला वाटायचे आहेत आणि केळी देखील तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला 5 गुरुवार हा उपाय करायचा आहे. जर स्वामींच्या अगदी तुम्हाला केंद्रामध्ये मंदिरामध्ये हा दिवा लावणं शक्य नसेल तर मंदिराच्या बाहेर जिथे कुठे चांगली जागा असेल तिथे तुम्ही हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कारण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा संपूर्ण पवित्र असतो, त्यामुळे तिथे तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आणि जर नसेल स्वामींचं केंद्र मठ तर तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये सुद्धा हा जो दिवा आहे तर हा लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, मनासारखी नोकरी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. एखादा गुरुवार जर तुमचा गेला तर हरकत नाही, पुढचा गुरुवार तुम्हाला पकडून 5 गुरुवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही खाऊ घालणार आहे तेव्हा गाईचा जिभेचा स्पर्श जर तुमच्या हाताला झाला तर तुमच्यासारखं भाग्यवान ही कोणीही नसेल. कारण गाय जेव्हा आपल्या हातांना स्पर्श करून आपल्या हातातली वस्तू खाते त्याचवेळी आपल्याला लागणारे दोष, आपण केलेली वाईट कर्म, पाप, आपल्या मागं असणारे विघ्न, संकट हे त्या क्षणामध्ये नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश जे आहे तर ते मिळत असतं.
म्हणून तुम्ही प्रत्येक गुरुवारी ॲटलिस्ट 5 गुरुवारी तरी तुम्हाला गाईला चणा डाळ आणि गूळ ही खाऊ घालायची आहेत. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर असे हे उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.